पंतप्रधानांच्या हस्ते आज शेतकरी सन्मान निधी अंतर्गत जवळपास 9 कोटी 26 लाख लाभार्थी शेतकऱ्यांना 17व्या हप्त्याचं होणार वितरण. अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार जेक सुलिवान यांनी घेतली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट. द्विपक्षीय सहकार्याच्या विविध क्षेत्रातील प्रगतीचा आढावा केला सादर. उत्तर प्रदेशात सुलतानपूर इथं आज खासदार आणि आमदारांसाठीच्या विशेष न्यायालयात मानहानी खटल्याप्रकरणी काँग्रेस खासदार राहुल गांधी यांची सुनावणी. लोकसभा निवडणुकीनंतर पश्चिम बंगालमध्ये भाजपा कार्यकर्त्यांविरुद्ध झालेल्या कथित हिंसेच्या पार्श्वभूमीवर भाजपाच्या 4 सदस्यीय केंद्रीय पथकानं दिली कूचबिहारला भेट. मणिपुरातल्या जनतेच्या सुरक्षिततेसाठी सरकार कटिबद्ध असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचं आढावा बैठकीत प्रतिपादन. धोरणात्मकरित्या केंद्रीय सुरक्षा दलांना तैनात करण्याच्या दिल्या सूचना. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीकरता भाजपाचे निवडणूक प्रभारी म्हणून केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव तर सहप्रभारीपदी केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांची नियुक्ती. दार्जिलिंगजवळ कांचनगंगा एक्सप्रेसला मालगाडीनं धडक दिल्यानं झालेल्या दुर्घटनेत 9 ठार तर सुमारे 50 जखमी. सुरक्षा आयोगाकडून अपघाताची होणार चौकशी. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी सरकारसोबत चर्चेसाठी आपलं शिष्टमंडळ जाणार नसल्याचं केलं स्पष्ट. सरकारनं उपोषणस्थळी येऊन चर्चा करण्याचा दिला पर्याय. आणि आशियाई महिला चित्रपटकारांच्या सन्मानार्थ मिफमध्ये आशियाच्या सर्व भागांमधल्या महिला दिग्दर्शकांच्या निवडक चित्रपटांचं प्रदर्शन.